हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मला खूप सारे काम आहे. आज मला सगळ्यात पहिले एक डेकोरेशन करायचं आहे. डेकोरेशननंतर मला एक एक किलोच्या दोन केकच्या ऑर्डर आहेत, त्या मला करून डिलिव्हरी पण करायच्या आहेत. तर आता सगळ्यात पहिले मी माझं आवरल्यानंतर निघाले पिंपरीमध्ये. पिंपरीमधून मी डेकोरेशनचं मटेरियल आणणार आहे. डेकोरेशनचं मटेरियल घेण्या अगोदर मला एक केकसाठी प्रिंट काढून घ्यायची, ती मी प्रिन्स झेरॉक्समधून काढून घेत आहे. आता आपण त्यांच्याकडून नेहमीच काढून घेत असतो, तर ते त्याच्या ओळखीचेच आहेत, त्यांनी लवकर प्रिंट काढून दिली. ही होती ती प्रिंट. प्रिंट काढून झाल्यानंतर मी आता डेकोरेशन मटेरियल घ्यायला आलेले आहे. आता डेकोरेशन मटेरियल घेऊन मी निघालेले आहे घरी. जी डेकोरेशनची ऑर्डर आहे ती माझ्या साईडच्याच बिल्डिंगमध्ये आहे, तर मी आले घरी. त्यानंतर मी गेले डेकोरेशनला. ज्या कस्टमरच्या घरी डेकोरेशन करणार आहे ते आमचे खूप जुने कस्टमर आहे, जवळजवळ पाच सहा वर्षापूर्वीचे कस्टमर आहेत. ते रेग्युलर काही ऑकेजन असेल तर माझ्याकडून डेकोरेशन करून घेत असतात. आता डेकोरेशन रेडी झालेलं आहे. कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. कार थीमचं डेकोरेशन केलेलं आहे. बलून कलर हे कस्टमरने चूज केलेले होते. डेकोरेशन आवरून मी घरी गेल्यानंतर एक किलोचं एक ऑर्डर बनवली. त्यानंतर मला केक टॉपर आणि आणखी सामान घ्यायचं होतं, तर मी ते घ्यायला गेले कोयनानगरमध्ये. कोयनानगरमध्ये या शॉपमध्ये तुम्हाला केकचं साहित्य मिळेल. केकचं मटेरियल घेऊन मी निघाले परत माझ्या घरी. वेळ कमी राहिला होता आणि मला दोन केक तयार करून त्यांना डिलिव्हरी पण करायचं होतं. केक बनवायचा मी व्हिडिओ करू शकत नाही, कारण खूप राडा होता. मी जे दोन केक बनवले त्यापैकी हा एक केक होता, वाईफने हजबंडसाठी बनवून घेतलेला होता बड्डेसाठी, आणि हा आहे दुसरा केक. हे छोट्या मुलीचा बड्डे होता, त्यासाठी केक बनवला होता. आता केक घेऊन मी निघाले डिलिव्हरी करायला. दोन्ही केक मला एकाच लोकेशनवरती डिलिव्हरी करायचे. कस्टमर वेगळे आहे पण त्यांचं लोकेशन जवळच आहे. दोन्ही केक कसे डिलिव्हर करायचे एकाच वेळेस, तर थोडंसं टास्क होतं, कारण एक होतं डोमवाला बॉक्स आणि एक होता फ्लॅटवाला. तर फ्लॅट फ्लॅटवाला जो बॉक्स होता त्याच्यावरती मी डोमवाला बॉक्स ठेवला आणि असं डिलिव्हरी करायला घेऊन आले. आता हा पहिला केक डिलिव्हरी करून झाल्यानंतर मी हा दुसरा केक इथे डिलिव्हरी करणार आहे. दोन्ही केक मी वेळेच्या आत डिलिव्हरी केले आणि आता मी निघाले माझ्या घरी. दिवस हा खूप मला बिझी गेला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.